दि.बा पाटील साहेबांचं नाव ज्यांनी आपल्याला आपल्या कुडाच्या भिंतींना बंगल्यात राहण्याची जी मुभा मिळाली आज साडेबारा टक्क्यांमुळे, आपल्या दारात ज्या गाड्या आल्या आज त्यांच्यामुळे, आणि त्यांच्या नामकरणासाठी प्रत्येक वेळी मोर्चे आणि समितीच्या बैठकी घ्याव्या लागतात, ते दुर्दैव वाटतं मला, खंत वाटते कुठेतरी की आपण कुठे कमी पडतोय म्हणून. एकोणीसशे साली जेव्हा मी दुसऱ्यांदा निवडून आली त्यावेळी सभागृहामध्ये पहिला ठराव मांडला की या विमानतळाला दि.बा पाटलांचं नामकरण करण्यात यावं. त्याचं कारण असं आहे की समाज आपला जिकडे तिकडे विखुरलेला आहे, समाजात चांगली माणसं काम करणारी आहेत. प्रत्येक वेळी आपण इतरांचं नाव आपल्याकडे देतो, पण आपली नावं कोणी इतर कुठे Maharashtra त देत नाही. आपला समाज, आपलं केलेलं दि.बा पाटलांचं काम आणि त्या धर्तीवर आपण सक्षमपणे सर्व आगरी समाज उभा राहिला. साडेबारा टक्केचे प्लॉट मिळाले नसते तर आपली काय हालत होती तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एकोणीसशे शहात्तर साली माझं लग्न झालं, त्यावेळी ही चळवळ चालू होती जासईची वगैरे. ते डोळ्यांनी पाहिलेली, सकाळ वृत्तपत्रात नेहमी वाचलेली, रक्तरंजित झालेला आपला इतिहास. आणि असं असताना गेले दोन तीन वर्ष झाली आपण सगळेजण प्रयत्न करतो. मला वाटतं कुठेतरी हा प्रयत्न कमी पडतोय. तो प्रयत्न करण्यासाठी समिती गठीत करा, सर्वांनी दिल्लीला चला आणि दि.बा पाटलांचं नाव या वर्षात कसं होत नाही त्याच्याकडे लक्ष द्या असं मला सांगावंसं वाटतं. विषय खूप आहेत समाजाचे, बऱ्याच जणांनी मांडले, पण मी ते विषय न मांडता एकच विषय सांगते की आज ज्या कारणासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते महत्त्वाचं कारण तडीस लागलं पाहिजे. राज्य सांगतं आम्ही केलं, देश सांगतं आम्ही केलं, विमान उडान घ्यायला लागली, मग आपली नावं का होत नाहीत? याचं कुठेतरी आपण सर्वांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. याच्यात कुठलं आणखीन काही कारण आहे का याचं पण आपण सगळ्यांनी शोध घेतला पाहिजे असं मला आज सांगावंसं वाटतं. दशरथ भाऊ, आपण मला बोलवलं, मान सन्मान दिला, सत्कार केला. दि.बा पाटलांनी सुद्धा मला शेवटच्या क्षणी ॲम्ब्युलन्समधून येऊन शरद पवारांच्या हस्ते आगरी भूषण पुरस्कार दिला होता. मी त्यांच्यासोबत काम केलं आहे, त्याला साक्षी तर दीपक म्हात्रे आहेत. अनेक वेळा भेटीगाठी घेऊन सभागृहात काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, याची नेहमीच त्यांच्याकडनं मी माहिती घेऊन सभागृहात आपले समाजाचे प्रश्न जे मी आज धडाडीने मांडते आणि आपण सांगता की धडाडीने मंदाताई समाजाचे प्रश्न मांडते, ते केवळ आणि केवळ मी दिबा पाटलांची भाषण ऐकून त्यांच्या संपर्कात होती म्हणून आज मी इथे उभी राहिलेले आणि बोलू शकते. तर आपण सर्वांनी आज एक निर्णय घ्या ठोसपणे की याच्या पुढचं पाऊल काय असलं पाहिजे. उगाच ते मोर्चे आंदोलनं यात माझा विश्वास नाही. तिथे ठामपणे जाऊन दिल्लीला बसून काम कसं करून घ्यायला लागेल त्याचा विचार करा, एवढंच मी आज सांगते. आपण बोलून मान सन्मान दिला, मला पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद.